सोलापूरचे ग्रामदैवता श्री रुपाभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांच्या सोयीसुविधा सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन, रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, श्री रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रुपाभवानी मंदिरात घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळात भाविकांच्या सोयीसुविधा, सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केले. यावर परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचे सांगितले. यावेळी जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलानी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहने आत आणण्यास मनाई करावे अशा सूचना रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केले. यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीने पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. सदर प्रसंगी रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबुराव कोनाळे, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार यांची उपस्थिती होती.
दरवर्षी भाविक मोठ्या प्रमाणात येतात, त्याचं नियोजन करण्याच्या उद्देशाने आज पहिली प्राथमिक बैठक झाली. मंदिरातले वर्षभर असणारे पुजारी, त्याचबरोबर यात्रा काळामध्ये हजर असणारे ट्रस्टी श्री मत्स्यसाहेब आणि बाहेरचे जे दुकानं वगैरे जे पाहतात ते ट्रस्टी, त्या सर्वांची मिळून एक बैठक झाली. यात्रेचं नियोजन कसं करायचं, CCTV barricades आणि भाविकांना सुलभ दर्शन कसं होईल याविषयी चर्चा झाली. सर्वांनी याला सहकार्य करून हा उत्सव चांगल्या रीतीनं साजरा करायचं या बैठकीत ठरलेलं आहे.
नवरात्र तो 2025 22 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. त्या अनुषंगाने आमच्या झोनचे ACP Toman साहेब, जोडभावी पेठचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुलानी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे बैठक पार पडली. या बैठकीत सगळी सकारात्मक चर्चा झाली आणि साधक बाधक विषयावर चर्चा झाली. भक्तांना जेणेकरून दर्शन कसं सुलभ होईल आणि दर्शन करून भक्त किती वेळात लवकर फास्ट बाहेर पडेल या सर्व विषयावर चर्चा होऊन बैठकीची सांगता झाली. आणि जे काही व्यवस्था असते, जे मंडप, लायटिंग, बॅरिकेटिंग, त्या 100 वर्षापासून श्री रुपाभवानी देवस्थान भक्त तरुण मंडळ हे संस्था करत आहे.